अहमदाबाद मुंबईनंतर लवकरच आपल्या सेवेत येत आहे mumbai hyderabad bullettrain. पाहूयात कसे असेल तिचे मार्गक्रमण, कोणकोणती मुख्य ठिकाणं मार्गिकेत समाविष्ट असतील. उस्मान सागर जलाशयाच्या उत्तरेला hyderabad आउटर रिंग रोड जवळ खानापूर फ्लायझोनजवळ हैदराबादकडचं स्टेशन असेल. जानवाडाची उत्तर बाजू, चिन्ना मंगलरामची उत्तर बाजू, प्रोड्डुतूरची दक्षिण, कुडाची उत्तर, एरलापल्लीची दक्षिण, मंचरलागुडाची दक्षिण, कोठापल्लीची उत्तर, मसनीगुडाची दक्षिण, हुसैनपूरची उत्तर. समोर लगतची गावं दिसत आहेत, ती पाहून घ्यावीत. सदरील जांभळी, लाल आणि गुलाबी रेषा हा प्रस्तावित mumbai hyderabad high speed म्हणजेच ज्याला bullettrain नावाने ओळखलं जातं. याची संभाव्य मार्गिका असण्याची पुरेपूर शक्यता नाकारता येत नाही. तरी स्थानिक लेवलला सत्यता पडताळून पाहावी. जमीन अधिग्रहणाच्या बाबतीत जे काही महसुली कायदे आहेत त्या हिशोबाने आपण नेहमी आवाहन करतो की ज्या काही नोंदी आहेत त्या काटेकोर तंतोतंत परिपूर्ण ठेवा, जेणेकरून जमीन अधिग्रहणाच्या वेळी नुकसान भरपाईचा विचार करताना जमीन मालकांची कसलीही ससेहोलपट होणार नाही. शेतकऱ्यांना विनंती आहे, त्यांनी स्थानिक पातळीवरती जे काही वैयक्तिक आपले लागेबांधे आहेत, म्हणजेच सूत्रांकरवी खात्री करून अधिग्रहणाच्या बाबतीत आवश्यक असणारी माहिती अद्ययावत करावी. शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी जमीन मालक यांच्या प्रचार प्रसार आणि प्रबोधनार्थ हा चॅनल आहे. सलगर गावाजवळ maharashtraत प्रवेश करेल. तिथं असेल चारशे अठ्ठावन्न किलोमीटर. सलगर गावाच्या उत्तरेजवळ अक्कलकोट तालुका. हट्टीकंबास, निमगाव गावं, अक्कलकोटचा उत्तरेकडचा रिंग रोड, हसापूर. इथं सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे प्रस्तावित आहे. थोडं अंतर सोलापूर अक्कलकोट लगतच पुढं कर्जलच्या उत्तरेला.